श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सोमवारी आहे मकर संक्रांत 15 जानेवारीला. तर 15 जानेवारीच्या दिवशी आपण ज्यावेळेस सुगड पूजन करणार आहोत तर त्या सुगड पूजनामध्ये आपल्याला ही एक वस्तू टाकायची आहे. आपल्या घराच्या मुलांच्या पतीच्या प्रगतीसाठी आपल्याला सुखाचे दिवस यावेत यासाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली की पहिलाच येणारा जो सण असतो तो म्हणजे मकर संक्रांतीचा. मकर संक्रांतीचा हा जो सण आहे तर तो संपूर्णपणे एका सुवासिनीचा सण मानला जातो. यावेळेस मकर संक्रांत जी आहे तर ती घोड्यावरती आलेली आहे. उपवाहन हे सिंह आहे. त्यानंतर काळे वस्त्र मकर संक्रांतीने प्रदान केलेले आहे, त्यामुळे यावर्षी काळे वस्त्र हे पूर्णपणे वर्ज्य आहे. यावर्षी तुम्हाला काळे वस्त्र घालायचे नाही. त्यानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी आपण बघा सर्वच घरामध्ये सुगडची पूजन केलं जातं. या वेळेस आपण ववसा तयार करतो, भरपूर अशा भाज्या एकत्र करून आणि त्या आपण जे सुगड आपण आणलेले असते तर त्या सुगडामध्ये आपण घालत असतो. आपल्या जीवनातील सर्व दुःख, त्रास, अडचणी दूर व्हावेत आणि आपल्या घराच्या मुलांच्या पतीच्या प्रगतीसाठी मकर संक्रांतीच्या दिवशी होईल तेवढे उपाय आणि सेवा आपण करत असतो. काही महत्त्वाच्या चुका ज्या आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या असतात. या दिवशी आपल्याला 3 महत्त्वाचे काम आहेत तर ते करायचे आहेत. त्यामध्ये सर्वात पहिलं सूर्याला अर्घ द्यायचा आहे. सूर्याला अर्घ देण्यासाठी तुम्हाला एक तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये लाल चंदन किंवा कुंकू, थोड्याशा अक्षदा, एखादं लाल फूल आणि लाल मिरचीचे दाणे अर्पण टाकून हे पाणी तुम्हाला सूर्याला अर्पण करायचं आहे. या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये फरशी पुसत असताना पाण्यामध्ये मीठ, खडे मीठ आणि थोडंसं गोमूत्र, हळद टाकून आपली फरशी क्लीन करायची आहे. त्यानंतर या दिवशी घरामध्ये आपल्याला घंटीचा नाद करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक शक्ती असते तर ती लपलेली असते तर ती दूर होण्यासाठी मदत होत असते. तर या गोष्टी आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी आवर्जून करायच्या असतात. मकर संक्रांत म्हणजे काय? सूर्यदेव जे आहे तर ते धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करत असतात, यालाच मकर संक्रांतीचा काळ असे म्हणत असतात. तर हे जे 3 दिवस असतात तर ते खूप महत्त्वाचे असतात. कोणकोणते? तर भोगी, मकर संक्रांत आणि त्यानंतर जो करीचा दिवस असतो, मकर संक्रांत झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीचा, हे 3 दिवस खूप महत्त्वाचे असतात. या दिवसामध्ये आपल्याला होईल तेवढे सेवा आणि उपाय करायचे असतात. आता सुगड पूजनामध्ये आपण ज्यावेळेस सकाळी सुगड पूजन करणार आहोत तर त्या सकाळी सुगड पूजनामध्ये तुम्ही सर्व वस्तू टाकणार आहात. त्यामध्ये वालाची शेंग, पावटा, ऊस, त्यानंतर पांढरे तीळ, त्यानंतर बोरं, जे काही तुमच्याकडे पदार्थ आहे, हरभरा, हे सर्व वस्तू आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहेत. हे सर्व टाकून झाल्यानंतर एक सर्वात महत्त्वाची वस्तू आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे, ती म्हणजे तुम्हाला अक्षदा. न फुटलेले तांदूळ, न तुटलेले तांदूळ, म्हणजेच अखंड जे तांदूळ असतात तर ते प्रत्येक याच्यामध्ये आपल्याला या अक्षदा ज्या आहेत म्हणजेच तांदूळ आहेत तर ते टाकायचे आहेत. अखंड तांदूळ ज्याला आपण म्हणतो, तुटलेले नकोत, फुटलेले नकोत, अखंड तांदूळ आपल्याला प्रत्येक सुगडामध्ये थोडेसे थोडेसे टाकायचे आहेत. अखंड तांदूळ कशासाठी टाकायचे आहेत? अक्षद म्हणजे काय, याचं जे पुण्य आहे तर ते आयुष्यभर आपल्यासोबत राहतं. अक्षद त्याचा कुठेही अंत होत नाही. त्यामुळे या सुगडाचा जो काही आनंद आपल्या जीवनामध्ये येणार आहे, या सुगडाचं जे काही पुण्य आपल्याला मिळणार आहे तर ते आयुष्यभर आपल्यासोबत राहावं, त्याचा कुठेही अंत होणार नाही. यासाठी आपल्याला प्रत्येक सुगडामध्ये हे जे तांदूळ आहेत तर ते टाकायचे. अगदी थोडेसे थोडेसे तुम्हाला तांदूळ सुगडामध्ये टाकायचे आहेत. आता अशा पद्धतीने आपल्याला सुगड पूजन करायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि गणपती बाप्पांना सुद्धा आपल्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय तो करायचा आहे. नक्की करून बघा. या उपायाचा तुम्हाला खूप फायदा होईल. घरातील सर्व दोष दूर होतील. घरातील सर्व ज्या काही नकारात्मक शक्ती, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा आहे तर ते सर्व दूर होण्यासाठी मदत होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.